अकोले मतदारसंघातील पठार भागाच्या विकासासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या माध्यमातून सुमारे 12 कोटींच्या विकास कामांचे उद्घाटन समारंभ नुकतेच संपन्न झाले आहे. यामध्ये बेलापूर बदगी रस्ता सुधारीकरण करणे 80 लक्ष, पवारवाडी रस्ता सुधारणा करणे 40 लक्ष, म्हसवंडी भिंत बांधकाम 20 लक्ष, बोटा शाळा खोली बांधकाम 20 लक्ष, बोटा महानुभाव आश्रम सभागृह 10 लक्ष, अकलापूर हनुमान मंदिर सभागृह 20 लक्ष, अकलापूर मुंजेवाडी शाळा खोली बांधकाम 10 लक्ष, अभाळवाडी श्रीकृष्ण मंदिर सभामंडप 15 लक्ष, अभाळवाडी हनुमान मंदिर सभामंडप 20 लक्ष, शेकेवाडी ते घारगाव रस्ता सुधारणा करणे 2 कोटी 32 लक्ष, घारगाव ते कुरकुंडी ITI रस्ता सुधारणा करणे 50 लक्ष, बाऊ पठार मोरेवाडी रस्ता सुधारणा करणे 3 कोटी 7 लक्ष, डोळासणे ते सारोळे पठार रस्ता सुधारणा करणे 2 कोटी 95 लक्ष, पिंपळगाव देपा सभागृह बांधकाम 20 लक्ष आदी कामांचा यामध्ये सहभाग आहे. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरदराव चौधरी, डॉक्टर मनोज मोरे, सचिन नरवडे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे, माजी पंचायत समिती सदस्य किरण मिंढे, सरपंच डॉक्टर रावसाहेब महाले आदींसह ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पठार भागातील कामाचा शुभारंभ सुरू होतोय. जवळजवळ 12 कोटीची कामं आज पठार भागावरती आपण सुरू करतोय आणि अजून फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बाकीची कामं सुरू होणार आहे. म्हणजे पठाराला जवळजवळ मी आता 2023चं जे बजेट होतं किंवा त्या आधीचं बजेट होतं, आतापर्यंत जवळजवळ 50 कोटीच्या दरम्यानची कामं पठार भागावरती दिली आहेत. त्यातला हा 12 कोटीचा आजचा शुभारंभ आहे. त्याच्या आधी काही कामांचा शुभारंभ झाला आहे आणि आता फेब्रुवारीत काही कामांचा शुभारंभ होतोय. त्यात हा बाऊ पठारचा जो रस्ता आहे बऱ्याच दिवसाचा प्रलंबित होता. इथल्या जिल्हा परिषद सदस्य आमच्या भगिनी मीराताईंची पण मागणी होती आणि सगळ्या गावकऱ्यांची मागणी होती. विशेष करून आमचे पठारावरचे जे कार्यकर्ते आहेत, पांडू शेठ असेल, लाला असेल, ही सगळी मंडळी मागणी करत होती. आज त्या कामाचा शुभारंभ करतोय आणि विशेष म्हणजे 2-2.5 महिन्यात हे काम पण आम्ही पूर्णत्वाला नेणार आहे. म्हणजे साधारणतः एप्रिल मेपर्यंत हे काम पूर्ण होईल. सर्व मतदारसंघात मुळा, प्रवरा, आढळा परिसर, पठार, आदिवासी भाग या सगळी कामं इतक्या जोरात चालू आहेत. आतामध्ये तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की डिसेंबरच्या बजेटला मला जवळजवळ 535 कोटीचा निधी भेटला. त्याच्या आधी पण जुलैच्या बजेटला 200-250 कोटीचा निधी भेटला होता आणि सगळं आत्तापर्यंत जवळजवळ मी 1700-1800 कोटीपर्यंत गेलो आहे. मला माहीत नाही मागच्या काळामध्ये निधी आला की नाही आला, पण माझे 2 वर्ष कोरोनामध्ये वाया गेले सगळ्यांचेच. आपण वाचलो हेच आपलं नशीब. आणि एक वर्ष सत्तेच्या बाहेर होतो, परंतु अजितदादांच्या माध्यमातून मला परत सत्तेत सहभागी होता आलं आणि एवढा मोठा निधी मी जनतेसाठी उभा केला. आता त्याची परिणिती अशी दिसते की लोक पक्षापेक्षा माझ्यावरती प्रेम जास्त करायला लागले. पक्ष म्हणून सगळे म्हणजे राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजपा, शिवसेना, मनसे, कम्युनिस्ट ही सगळी सगळी मंडळी आपल्याबरोबर आहे. आणि जे राजकारण विरहित काम करतायत दिलीप नाना, ही मंडळी आज आपल्याबरोबर आहे. तो फक्त काम आणि पठारावरती याच्या आधी तुमची खंत राहायची का आमदार कधी दिसत नाही, तर ती उणीव मी 100% भरून काढली. आणि कामाच्या रूपानं मी जेव्हा 2024ला मतं मागायला येईन त्यावेळेस मी सांगतो की ज्या गावात माझं काम नाही तिथं गावात मी मतं मागणार नाही, पण जिथं काम आहे तिथं मी नुसतं हात जोडणार आहे, पटलो तो घ्या नाही तर सोडून द्या असं म्हणणार आहे. तर परत एकदा तुम्ही जमलात, उद्घाटन केलं, ठेकेदार काम लवकर आणि क्वालिटीचं करा ही विनंती. धन्यवाद.